लाखांच्या शेतीवर कोट्यवधी कर्जाचा खेळ उघडकीस. यवतमाळ अर्बन बँकेच्या संशयास्पद कर्ज वाटपामुळे खळबळ, पोलिसांची भूमिका संशयास्पद. यवतमाळ अर्बन कोऑपरेटिव्ह बँकेच्या वणी व गडचांदूर शाखेमधील कथित बोगस कर्जवाटप प्रकरणामुळे जिल्ह्यात मोठी खळबळ उडाली आहे. ज्येष्ठ पत्रकार खुशाल उर्फ रवी ढुमणे यांच्या आत्महत्येनंतर समोर आलेल्या कागदपत्रांमुळे बँकेच्या कर्ज मंजुरी प्रक्रियेवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले असून लाखो रुपयांच्या शेतजमिनीवर कोट्यवधी रुपयांचं कर्ज कसं मंजूर झालं याबाबत संशय व्यक्त केला जातोय. यवतमाळ अर्बन बँकेच्या वणी शाखेकडून बजावण्यात आलेल्या सरफेसी नोटिशीमुळे सहाशे अठ्ठ्याहत्तर दोन हजार एकवीस बावीस हे प्रकरण अधिकच गंभीर बनलंय. हॉटेल पॅराडाईज व बियर बारसाठी मंजूर करण्यात आलेल्या साठ लाख रुपयांच्या कॅश क्रेडिट कर्जावर सध्या तब्बल सहा कोटी सदतीस लाख रुपये अधिक व्याज इतकी थकबाकी दाखवण्यात आली आहे. या कर्जासाठी विक्की उर्फ विक्रम यांच्या बुट्टीबोरी नागपूर व गणेशपूर वणी येथील मालमत्ता गहाण असल्याचं नमूद आहे. या कर्ज प्रकरणात सहकर्जदार म्हणून ज्येष्ठ पत्रकार खुशाल उर्फ रवी ढुमणे व त्यांची पत्नी अलका ढुमणे यांची नावे दाखवण्यात आली आहेत. राळेगाव तालुक्यातील दहेगाव येथील सर्वे क्रमांक चारशे तेवीस दोन हजार दोनशे वीस दोन व दोनशे वीस दोन अ या शेतजमिनींवर प्रति शेत दीड कोटी रुपयांप्रमाणे एकूण साडेचार कोटी रुपयांचा बोजा चढविण्यात आला आहे. प्रत्यक्षात या जमिनींची बाजारभावाने किंमत लाखोंमध्येच असल्याचं सातबारा उतार्यावरून स्पष्ट होत आहे. ढुमणे यांनी पंधरा डिसेंबर रोजी आत्महत्या करताना सुसाईड नोटमध्ये विक्की उर्फ विक्रम व अन्य सहकाऱ्यांवर फसवणुकीचे गंभीर आरोप केले होते. त्यांच्या मृत्यूनंतर हे संपूर्ण कर्ज प्रकरण संशयाच्या भोवऱ्यात सापडलं असून बँकेने कर्ज मंजूर करताना मूल्यांकन, तारण, तपासणी व कायदेशीर प्रक्रिया पार पाडली होती का, असा सवाल उपस्थित होतोय. दरम्यान यवतमाळ जिल्ह्यातील यवतमाळ अर्बन बँकेच्या अनेक शाखांमध्ये अशाच प्रकारची संशयास्पद कर्ज प्रकरणं झाल्याची चर्चा आहे. भोळ्या शेतकऱ्यांच्या जमिनी गहाण ठेवून व्यापारी व धनाढ्य लोकांचे कर्ज फेडले जात आहेत. जनतेच्या ठेवींचा वापर श्रीमंतांची घरे भरण्यासाठी केला जातोय, अशी तीव्र प्रतिक्रिया शेतकरी व सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केली आहे. या संपूर्ण प्रकरणामुळे वणी यवतमाळ परिसरातील बँकिंग व्यवस्थेच्या पारदर्शकतेवर मोठं प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. वणी शाखेसह यवतमाळ अर्बन बँकेच्या सर्व शाखातील कर्ज व्यवहारांचे विशेष ऑडिट, चौकशी व स्वतंत्र तपासाची मागणी जोर धरू लागली आहे. ढोमणे कुटुंबियांनी जिल्हा प्रशासन व पोलिसांना निवेदन देत सर्व संबंधित आरोपितांवर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. तात्काळ कारवाई झाली नाही तर मोठ्या आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय.
पुढील तपासात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. WANI news express, bureau report.